नगरपंचायत असलेल्या बार्शीटाकळी शहरामध्ये पाच महिला या निवडणुकीसाठी उभ्या राहिलेल्या आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीसह वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. मात्र शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर बनलाय. दरम्यान नवख्या विविध पक्षांच्या उमेदवारांनी पाणी टंचाई दूर करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. याबाबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोला शहरातील एकमेव नगरपंचायत म्हणजे बार्शीटाकळी. या नगरपंचायतमध्ये मागील निवडणुकीमध्ये काँग्रेसचा गड म्हणून या नगरपंचायतला ओळखल्या जाते. मात्र अ, यावेळीच्या निवडणुकीत अ, चित्र वेगळं आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे उमेदवार आहेत, आपण त्यांना विचारणा करणार आहोत. अ, काय म्हणाल मॅमजी, तुम्ही अ, यावेळेसच्या निवडणुकीत अ, कसे तुम्ही उमेदवार म्हणून उभे राहणार आहे, जनतेच्या समोर जाणार आहे, काय म्हणाल?
मैं समीना अंजुम, डॉक्टर प्रोफेसर बिस्मिल्लाह खान, बार्शी टाकली नगर पंचायत से नगर अध्यक्ष पद के लिए कांग्रेस पार्टी की ओर से नॉमिनेटेड हूँ। हमारा मिशन बार्शी टाकली का विकास है। यहाँ पर बहुत सारी समस्याएं हैं, पानी की समस्या है, साफ सफाई की समस्या है। हम उनको हल करने की का पूरा प्रयास करेंगे। मेरी जनता से अपील है कि इससे पहले भी उन्होंने कांग्रेस को ही चुन के लाया था और इस बार भी कांग्रेस पार्टी को ही अपना कीमती वोट देकर हमें कामयाब बनाएं।
दरम्यान अ, काँग्रेस पार्टीलाच अ, निवडून देण्यात यावं असं जनतेला आवाहन अ, काँग्रेसच्या उमेदवारांकडून करण्यात आलं आहे. दरम्यान होऊ घातलेल्या दोन डिसेंबरच्या निवडणुकीनंतर आणि तीन डिसेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. नेमकं आता अ, कोण या बार्शीटाकळी नगरपंचायतच्या अ, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येतो हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त शेळकेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, बार्शीटाकळी, अकोला.